मुंबईतील ऐतिहासिक काळा घोडा महोत्सवाला आता सुरुवात झाली आहे. काळा घोडा महोत्सव देशातील सर्वात मोठा सांस्कृतिक महोत्सव म्हणून ओळखला जातो. या महोत्सवात हस्तकला, सिनेमा, नाटक, नृत्य, साहित्य आणि संगीत कला असे विविध राज्यातील स्टॉल नागरिकांसाठी उपलब्ध असतात. काळा घोडा महोत्सवाचे विशेष आकर्षण म्हणजे कलाकार आणि नवोदित कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठीचे एक खास व्यासपीठ असतं. या महोत्सवात यंदा खाद्य पदार्थांसह आणि विविध पुस्तकं, कपडे, वस्तू आणि शोभेच्या वस्तूंचे स्टॉल लावण्यात आले आहेत. दरवर्षी हा फेस्टिवल फेब्रुवारीच्या पहिल्या शनिवारी सुरू होतो आणि दुसऱ्या रविवारी संपतो. यंदा काळा घोडा फेस्टिवल वीस जानेवारी सुरू करण्यात आला आहे आणि हा अठ्ठावीस पर्यंत असणार आहे. या फेस्टिवलची सुरुवात एकोणीसशे नव्याण्णव मध्ये करण्यात आली. हा फेस्टिवल मुंबईच्या काळा घोडा परिसरातील स्ट्रीटवर गेले एकवीस वर्षांपासून सुरू आहे. काळ्या घोड्याला इंग्रजीत ब्लॅक हॉर्स असे म्हणतात, ज्यामध्ये राजा एडवर्ड सातवा म्हणजेच तत्कालीन प्रिन्स ऑफ वेल्स यांच्या काळात या पाषाणाच्या पुतळ्याचा संदर्भ देण्यात आला होता. हा घोडेस्वारी करणारा पुतळा मुंबईच्या एका भागात बसवण्यात आला होता. तथापि हा पुतळा एकोणीसशे पासष्ट मध्ये भायखळा येथून जुहूला पाठवला गेला. देशातील सर्वात मोठा सांस्कृतिक फेस्टिवल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महोत्सवास देशातून अनेक कलाकार येऊन आपली कला सादर करतात. तर नवोदित कलाकारांना कला सादर करण्यासाठी प्रोत्साहन आणि खुले व्यासपीठ देण्यात येते. या फेस्टिवलमध्ये कला, क्राफ्ट, सिनेमा, नाटक, नृत्य, साहित्य, संगीत, विविध राज्यातील स्टॉल, मुलांसाठी वेगवेगळे सेक्शन, इनोव्हेटिव्ह इन्स्टॉलेशन सर्व पाहायला मिळते. फेस्टिवलला भेट देण्याची वेळ सकाळी दहा ते रात्री दहा अशी आहे. या फेस्टिवलला जाण्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे तिकीट खरेदी करावे लागणार नाही. फक्त स्कॅनरच्या मदतीने तुम्हाला रजिस्ट्रेशन करणे गरजेचे आहे. या फेस्टिवलमध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या कलांची माहिती मिळेल. लहान मुलांच्या तसेच प्रौढांच्या मानसिक व शारीरिक विकासासाठी अनेक प्रकारचे उपक्रम इथे पाहायला मिळतात. तुम्हाला पण काळा घोडा फेस्टिवलला जायचं आहे का? मग तुम्हाला जर जायचं असेल तर ट्रेनचा हा पर्याय सर्वात बेस्ट ठरणार आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणजे सी एस एम टी वरून तुम्ही खरं तर अंदाजे दीड किलोमीटरचं हे अंतर आहे आणि तो पर्याय तुम्हाला उपयुक्त ठरू शकतो. आणि दुसरा पर्याय आणि सोपा म्हणजे तो churchgate स्टेशनचा. churchgate वरून सुद्धा अंदाजे दीड किलोमीटर किंवा एक किलोमीटर असं अंतरावर kala ghoda festival आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जर जायचं असेल तर अहिल्याबाई होळकर चौकापासून तुम्ही चालतही जाऊ शकता किंवा मग एकशे सदोतीस नंबरची बस तिथे उपलब्ध असते आणि त्याही तिच्याने सुद्धा तुम्ही काळा घोडा फेस्टिवलला जाण्यासाठी पोहोचू शकता. पण ट्रेनचा पर्याय नसेल आणि जर तुम्हाला स्वतःचं वाहन घेऊन तर तिथे पोहोचायचं असेल तर मात्र तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे, कारण तो इतका मोठा परिसर आहे आणि तिथे सर्वच गोष्टींचं आयोजन इतक्या शिस्तबद्ध रीतीने केलेलं असतं, त्याच्यामुळे तिथे पार्किंगची सुविधा उपलब्ध नाहीये. त्याच्यामुळे जर तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला सी एस एम टी स्टेशनच्या परिसरामध्ये कुठेतरी पार्किंग करावी लागेल आणि त्यानंतर तिथून पुढे तुम्हाला चालत यावं लागणार आहे. त्याच्यामुळे कुठला पर्याय तुम्हाला सोयीस्कर वाटतो तो निवडा आणि नक्कीच या फेस्टिवलला भेट द्या. यंदाचा हा फेस्टिवल अठ्ठावीस जानेवारीपर्यंत सुरू असणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही या फेस्टिवलला भेट द्या आणि कलागुणांचा आणि तसंच इतर सर्व कलेचा आस्वाद नक्कीच घ्या. अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.